हो मग तुम्ही म्हटलं की आता आंदोलनानंतर प्रेशराईज केलं जात आहे त्याची तुम्हाला माहिती मिळत आहे काय नेमकं घडतंय प्रेश कुणाकडनं प्रश्न नाही आंदोलनाच्या आमदारपासूनच थोडं म्हणजे आपण स्टेट माझ्याचा पन्चे संचालक होते ते पण सांगायचे बँकेत काही अडचणी नका काही अडचणी आणि आंदोलनामुळं आता थोडं थोडं एका मुख्य माणसाच्या राज्याच्या मुख्य माणसाच्या कॅबिनमध्ये दोन आमदार मोबाच्या सोबत होते आणि तिथे एक अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना आम्हाला सगळं सांगितलं म्हणून बाबा हे कुठं लीक होऊ लागलं गरी सप्टेंबरपर्यंत अंदर जाण्याची व्यवस्था करा आपल्या व्यवस्थित काही शोधून काढा तुम्ही तुमच्या स्तरावर करा मी प्रशासकीय स्तरावर सगळं शोधून काढतो तर कुठं अडचण निर्माण होईल काय होईल मग कसा बंदोबस्त करता येईल हे थोडं सुरुवात झाली आणि ते आम्हाला अपेक्षितही होतं आता ते राजकीयदृष्ट्या हे करतातच त्याच्यानं काही ते काही नवद नाही आहे पर आम्हाला ते अपेक्षितही आहे आणि आमच्या मायनं पहिलेच सांगितलं आता सार्वजनिक जीवनात एसीम तर भगतसिंहासारखा रो म्हणजे ह्या सगळ्या झाल्यानंतरही आमच्यावर आम्ही लढलो आणि टिकलो तर ही आमची परीक्षा आहे आमचे सत्व तपासणीचे दिवस येणार आहे आणि त्याच्यातून उजळून बाहेर निघावं